नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज तयार करणार आहोत भरपूर अशा डाळ्या एकत्र आणून मस्त असा नाश्ता, म्हणजे इडली आणि आप्पे. तर दोनच इथं प्रकार केले आहेत इडली आणि आप्पेचे. अगदी स्पंजी मऊ लुसलुशीत असे आप्पे तयार झाले, पौष्टिक आणि भाज्या भाज्यासुद्धा भरपूर घेतल्या आहेत आणि डाळीसुद्धा भरपूर घेतल्या आहेत. कडधान्य आणि भाजीपाला मिक्स करून असा मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. तर सकाळची शाळा चालू झाली आहे, तुम्हाला माहीतच आहे मुलांची, आणि त्यांच्या डब्याला घरातले ज्या घरातल्या लोकांनासुद्धा नाश्ता जरा उशिरा उपीट आपण देतच असतो, जरा असा वेगळा म्हणून हा नाश्ता तयार केला आहे. आणि हा नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान अशी रेसिपी तयार झाली ह्या नाश्त्याची, तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने करा. तर इथं बघा तुम्हाला दाखवले इडलीसुद्धा, तीसुद्धा एकदम मऊ लुसलुशीत झाली आहे, जाळीदार अशी, आणि आप्पेसुद्धा खूप छान टेस्टी झालेत. तर हे दोन्हीही कशा पद्धतीने केलते, तर चला इथं इथं डाळी घेतल्यात बघा रंगीबेरंगी. तर तुम्हाला दाखवते, एक वाटी तांदूळ घेतला आहे. घरामध्ये जो सळसळीत तांदूळ असतो, फडफडीत भात होतो, तोच तांदूळ शक्यतो इडलीला वापरावा, नसला तर रेशनिंगचा सुद्धा चालतो. तर इथं घेतले आहे अर्धी वाटी मु हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी तूर डाळ, म्हणजे सगळं डाळींचं प्रमाण हे अर्धी अर्धी वाटी घेतलं. एक वाटीस तांदळास अर्धी अर्धी वाटी हे डाळी घेतल्या आहेत. तर पोहे आहेत, मसूर डाळसुद्धा घेतले, लाल मसूर डाळ असते तीसुद्धा घेतली आहे. हे पोहे दोन चमचे, एक चमचा धने आणि मेथ्या एक चमचा. तर हे सर्व साहित्य घेतलं आहे. कसे छान दिसत आहे बघा, रंगीबेरंगी, रंगपंचमी जवळ आली आहे आणि आहे आपल्या महिलांच्या आयुष्यातले रंग हेच हो, मसाल्यांच्या डब्यातले मसाले, भाज्यामधले रंगीबेरंगी भाज्या आणि ह्या डाळी रंगीबेरंगी. तर आपल्या महिलांचा हेच कलर बघा आयुष्यात रोज रोज हाच कलर आपल्या आयुष्यात हाताला लागत असतो. आणि हे सगळं भा डाळ्या आहेत त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या दोन ते तीन वेळा, आणि धुतल्यानंतर हे भिजल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि पाच ते सहा तासासाठी हे भिजत घालायचं, म्हणजे डाळी पण चांगल्या भिजतात आणि तांदूळसुद्धा. आणि बघा एका कोपऱ्यात नेऊन ठेवायचं हे भिजलेलं. तर हे आता पाच सात तासानंतर भिजल्यानंतर मिक्सरमध्ये चांगली बारीक करून घ्यायचं. अगदी इडली, डोसा, आप्पे, उत्ताप्पा म्हणजे तीन ते चार प्रकार हे व्यवस्थितरित्या ह्यामध्ये होतात. पण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी दोनच प्रकार केले आहेत, इडल्या आणि आप्पे. तर हे आता पाच तासानंतर बघा हे चांगलं भिजलं आहे, तर डबल असं हे फुगलं आहे, डाळ डाळीसुद्धा आणि तांदूळसुद्धा. तर ह्यामध्ये धने घातले आहेत, मेथ्या घातल्या आहेत, त्यामुळे तर खमंगपणा जाणवतो. तर तुम्हाला माहिती आहे मेथ्यापासून कुरकुरीतपणा पण होत असतो. तर आपण आप्पे तयार करणार आहोत, त्यामुळे इथं मेथ्याचा वापर केला आहे एक चमचा. तर हे आता साहित्य थोडंसं पाणी काढून घ्यायचं आणि नंतर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर बघा बघू शकता अशा पद्धतीनं.
तर आपण इडलीचं दरवेळा तांदळाचं बॅटर करतो त्याच पद्धतीनं हे डाळीचं बॅटर करून घ्यायचं. तर तुम्ही तांदळाच्या आणि उडदा डाळीच्या इडल्या खातच असाल तर अशा पद्धतीनं ह्या भरपूर डाळींच्या इडल्या तयार करा. मुलांना कसं जरा एखादी डाळ आवडत नसते किंवा एखादी भाजी आवडत नसते तर अशा पद्धतीनं मग इडलीमधून, आप्यामधून किंवा आंबोळीमधून बारीक करून घातली की कळत नाही किंवा त्यांच्या पोटामध्ये आपोआपच असं पौष्टिक पदार्थ जातोच. तर सर्वच इथं मी बारीक करून घेतलं आहे. अगदीच इडली किंवा आप्पे करायचं आहे त्या मापानंच, अगदी जास्तच बारीक नाही, हाताला थोडंसं भरडं भरडं असं लागलं पाहिजे, तरी भिजलं की चांगलं फुगतं हे पीठ. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं पळीच्या साहाय्यानं आणि नंतरच हे आता झाकून द्यायचं पाच ते सहा तासासाठी, किंवा तुम्ही सकाळी भिजत घातला संध्याकाळी बारीक करून ठेवला तर रात्रभर हे पीठ चांगलं फुगलं जातं. तर मीही तसंच केलं, रात्रभर हे भिजत घातलं आणि भिजत घातल्यानंतर बघा पीठ डब्बल झालं आहे फुगून, कारण की उन्हाळा चालू आहे त्यामुळं चांगलं वाफेनं किंवा गरमीच्या ह्यानं चांगलं पीठ फुललं जातं. तर ही थंड बऱ्यापैकी थंडीच्या दिवसातच पीठ चांगलं फुललं जात नाही, त्याचीसुद्धा ट्रिक तुम्हाला माहीत पाहिजे असेल तर नक्कीच माझी व्हिडिओ बघत राहा. तर हे पीठ चांगलं फुलल्यालं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर इथं भाजीपाला इथं गोळा करून घेतला आहे बघा, रंगीबिरंगी भाज्या दिसत आहेत आपल्या, रंगीबिरंगी डाळी आणि रंगीबिरंगी भाज्या, म्हणूनच मी टायटल नाव दिलं होतं कलरफुल टेस्टी असं फूड केलं आहे. आणि हे पीठ आता आपण मिक्स करून ठेवलं आहे आणि आता थोड्या वेळानं भाजी आपण कट करायला घेणार आहोत. भाज्यामध्ये बघा भरपूर अशा भाज्या घेतल्या आहेत आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या भाज्या आवडत असतील त्यासुद्धा भाज्या तुम्ही ह्यामध्ये कट करून घालू शकता, कोबी वगैरे. तर हे आमच्या सासूबाई इथं भाज्या कट करायच्या, अगदी बारीक बारीक अशा भाज्या कट करून घ्यायच्या. कोणताही नवीन पदार्थ करायचा झाल्यानंतर आमच्या सासूबाईचा खरंच मला खूपच सपोर्ट असतो किंवा माझी मदत असते. तर इथं सगळं तिने व्यवस्थित असं क-, मांडून ठेवलं आहे. त्यांना माहिती आहे आपल्या सुनबाईचं हे जे फूडचं चॅनेल आहे त्यामुळे त्यांचं काम कसं एकदम चोख किती व्यवस्थित केलं आहे बघा, व्यवस्थितरित्या तिने मांडून ठेवलं आहे. तर पन्नास टक्के त्यांचाच ह्यामध्ये वाटा आहे असं म्हटलं तरी चालतं. तर इथं भाज्या ठेवल्या आहेत बघा, कांदा दोन घेतले आहे, टमाटर, कोथिंबीर, आपलं बीट आहे, गाजर आहे, शिमला मिरची को आणि मिरची आपली हिरवी मिरची असते तीसुद्धा कट करून घेतली आहे. आणि हे आपलं बॅटर त्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ, हिंग पावडर आणि फोडणी देऊन घेऊया. फोडणीमध्ये आपण जिरं, मोहरी, कढीपत्ता घालणार आहोत आणि ती फोडणी आपण त्या बॅटरमध्ये घालणार आहोत. घरामध्ये तुमच्या म्हाताऱ्या मान-, माणसं असतील किंवा घरामध्ये लहान मुलं, दोन वर्षाच्या पुढं मुलं असतील किंवा गरोदर बायका असतील त्यांना खरंच अशा पद्धतीने टेस्टी नाश्ता द्या किंवा पौष्टिक आहे अतिशय असे नाश्ते करून घाला, खूपच छान आहे. इडली, डोसा आणि आप्पे ह्या बॅटरपासून तयार होतो, द्या ते आणि तोंडाला सुद्धा चांगली चव येते. तुम्ही कुणा तर बघायला जाताना आजारी मा-, पेशंटला अशा पद्धतीने ही डिश अशी करून नेली तर सुद्धा चालतं, उत्तमच. तर हे सर्व आपण फोडणी घातली आहे ह्यामध्ये आणि नंतर ह्या भाज्या घालून घ्यायच्या ह्या बॅटरमध्ये आणि चांगलं गर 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 असं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याचा कलर शेवट झाला आहे गुलाबी, कारण की ह्यामध्ये बीट आहे आणि या बीटमुळं मस्त असा कलर झाला आहे बघा. तर एवढेच सगळे कलर घालून ह्याचा कलर शेवट झाला आहे गुलाबी. ह्यामध्ये फोडणी घालून घेतली आहे, चवीपुरते मीठ घातलं आहे आणि ह्याला इनो किंवा कुठलंही सोडा वगैरे घालायची काही गरज नाही. चांगलंच आपलं पीठ फ्लफी झालं आहे. विशेष म्हणजे ह्यामध्ये उडदाची डाळ घातली नाही, त्यामुळे पचायला हलका असा हा नाश्ता तयार होतो. तर इथं इडलीच पात्र घेतलं आहे, इडलीच्या पात्राला ला तेल लावून घेतलं आहे. तर माझ्या नातीनं ते ते तेल लावायचं असतं, ते ते कुठं तर टाकून दिलं आहे. खेळता खेळता लहान मुलांना खेळण्यांपेक्षा जास्त घरातली जे जेवणाची भांडी असतात त्याच्याबरोबर खेळायला खूप मजा येत असते. तशीच माझी नात आहे, तिला खेळणी इतकी भरपूर आहे तरीसुद्धा तिला घरामध्ये वाट्या, चमचं, ताटं असतात त्याच्याबरोबर जास्त खेळायला खूप आवडतं. तर तिनं कुठं खेळता खेळता टाकलं, हुडकून दमले. आता म्हटलं चला असंच आता तेल लावून घेऊया हाता बोटानंच, आणि ते सर्व बाजून तेल लावलं आहे, त्यामध्ये बॅटर घालायचं आणि व्यवस्थित टॅप करायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ सेट होतं. आणि पाणी उकळायला ठेवलं आहे. तुम्हाला परत परत सांगते, जेव्हा ढोकळा असू दे, इडली असू दे, ते पदार्थ करताना पाणी उकळत ठेवायचं आणि नंतरच हे भांडं ठेवायचं, म्हणजे चांगलं फुगलं जातं किंवा आपली इडली चपटी होत नाही. बऱ्याच बायकांच्या शंका असतात की इडली चपटे होते, पाणी काय होतं, थंड पाण्यात तुम्ही ठेवता आणि नंतर उकळायला ठेवलं की ते फुगत नाही. उकळत्या पाण्यामध्ये हे ठेवलं की लगेचच चांगली फुगली जाते. तर बघा इतकी छान टमटमीत फुगल्या. तर बॅटर थोडंसं कमी घाल घातलं पाहिजे असं नंतर मला वाटलं. तर जास्त बॅटर घातल्यामुळं चांगलं इकडे तिकडं सगळं शेजाऱ्याकडनं भेटून आल्या ते इडल्या माझ्या. आणि बघा मस्त थोडंसं थंड झाल्यानंतर इथं चमच्यानं आणि सुरीच्या साहाय्यानं काढत आहे. हाताला चटका बसत होता म्हणून नंतर ही ट्रिक वापरली आणि ठेवायचं बाजूला काढून आणि नंतर थंड झाल्यानंतर हे इडल्या काढायच्या. एकदम फ्लफी जाळीदार, अगदी तुम्हाला ढोकळा जो बाजारात मिळतो आपल्याला बेकरीमध्ये एकदम जाळीदार असा ढोकळा, तशाच पद्धतीनं ह्या इडल्या तयार झाल्या. आणि विशेष म्हणजे डाळ्यांचं प्रमाण इथं जास्त घेतलं आहे आणि भाज्यासुद्धा भरपूर घेतल्या आहेत, त्यामुळे तर इतका छान टेस्टी असा तयार होतात हा नाश्ता. बासच एकाच वेळेला इतकं छान. तर बघा एकदम गरमागरम होते आणि आतनं किती जाळे बघा. तुम्हाला म्हटलं ना बेकरीमध्ये ज्या पद्धतीनं मिळत होत्या मिळतो ढोकळा, त्याच पद्धतीनं ही इडली तयार झाली आहे बघा. आतून एकदम मोकळी मोकळी झाली आहे, जाळीदार अशी. तर ह्यातल्या कुठल्या तुम्हाला भाज्या आवडत नसतील तर त्या तुम्ही स्किप करू शकता. तर नंतर हे भांडं ठेवलं आहे नंतरचं. आणि आता आपण करणार आहोत आप्पे.
तर आप्पे तवा घेतला आहे, आता तो गॅसवर ठेवायचा. थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं तेल अगदी थोडं थोडं करून, म्हणजे खाली आप्पे चिटकत नाहीत. आणि मला तर इडलीपेक्षा आप्पे खूप आवडले. आप्पे पण इडली पण छान चालते, पण प्रत्येकाची चॉईस ही वेगवेगळी असते. तर ह्याच्यापासून तुम्हाला डोसासुद्धा करता येतो किंवा तुम्ही एकदम स्पंजी डोसा असतो मऊ लुसलुशीत, तो सुद्धा डोसा खूप छान होतो. अशा पद्धतीने नक्कीच करा. आणि कलरफुल अशी डिश तयार झाली आहे. आणि आपल्या ह्या ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या sonali kitchen तुम्हाला आवडत असेल तर sonali kitchenला जाता जाता सबस्क्राईब मात्र करून जात जावा. तुमचा जो सपोर्ट असतोच. आता थोडे थोडे माझे सबस्क्रायबर वाढत आहेत. आणि असे जर नवीन नवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगत जावा की कशा वाटतात रेसिपी माझ्या. अगदी साध्या सिंपल असतात माझ्या आणि कुठली सामान्यतली सामान्य स्त्रीसुद्धा माझे पदार्थ करू शकेल इतकं माझा प्रयत्न असतो. तर बघा सगळं बॅटर घालून घेतलं आहे आपल्या आप्पे पात्रामध्ये आणि पाच मिनटं थोडंसं वाफवून ठेवायचं, म्हणजे चांगलं शिजलं जातं खालून आणि नंतरच पलटी करून घ्यायचं. तर सहजरित्या असे पलटी होतात आणि छान कुरकुरीतसुद्धा होतात. तर डाळींचे असल्यामुळं चव जरा वेगळी छान लागते. तर ह्यामध्ये आपण भरपूर अशा डाळी वापरल्या आहेत, मसूर डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ आणि तूर डाळ वगैरे भरपूर अशा, आणि तांदूळ थोडंसं वापरलं आहे. आणि सर्व अशा पद्धतीनं आप्पे तयार केले ते. तर मधले जे असतात ते तीन असतात ते नेहमीच माझे करपतात आणि मध्ये जास्त गॅस असतो त्यामुळं काळे होतात, त्यामुळे तुम्ही इथं मध्ये घालू नका असा आणि बाजूचे गा बॅटर घालत जावा. तर इथं आपली इडल्या पण तयार झाल्यात आणि एवढ्या छान फुगत होत्या की बासच. चांगलं पीठ भिजलं होतं आणि उन्हाळ्यामध्ये शक्यतो चांगलं पीठ भिजलं जातं, गरमीच्या आहे ना. तर इथं सांबर केलं होतं आणि खोबऱ्याची चटणी, दोन्हीही चटणी इथं घेत, सांबर आणि ही चटणी घेतली आहे. आप्पे घालून घेऊया ताटामध्ये. तर पहिल्यांदा मुलांना द्यायचं म्हणून इथं घेतलं. आणि हे आपल्या इडल्या एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अशा दोन्ही पदार्थ खूप छान टेस्टी झालत्या तयार. एखादी गोष्ट चांगली झाली की करायला मजा येते, आनंद वाटतो आणि खायलासुद्धा घालायला मजा येते. एकदम कलरफुल असा नाश्ता तयार झाला आहे. हा कलरफुल नाश्ता तुम्हाला कसा वाटला आणि नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. रंगीबेरंगी. आणि आपल्या होळी पण आली, रंगपंचमी पण आली आहे आणि सर्व महिलांना रंगपंचमीच्या आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं आयुष्य हे रंगीबेरंगी आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला आवड असेल जेवणाची तर घरातलीसुद्धा खुश असतात आणि महिलांना जेवण हे आलंच पाहिजे. ज्या बाई महिलांना जेवणामध्ये इंटरेस्ट असतो त्या घरातली माणसं खूप खुश असतात किंवा लहान मुलं वगैरे जेवण जेवण बाहेर क म्हणजे हॉटेलमध्ये जायला जास्त इंटरेस्ट नसतो, घरीच खूप आनंद असतात जेवणाच्या बाबतीत तर खूप. तर इथं बघा सांबार खूप खूप छान टेस्टी झालं आणि खोबऱ्याची चटणी पण खूप छान झाली, हिरवीगार अशी. दोन्हीही पदार्थ खूप छान झालते. तुम्ही पण नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करा.
जरा हटके स्टाईलनं दरवेळेला आपण तांदळाच्या किंवा रव्याच्या खातोच, तर ही अशी डाळीची स्पेशल अशी भाजीपाल्यांची नक्कीच इडली आणि आप्पे तयार करून बघा आणि घरच्यांनासुद्धा खायला घाला. आणि हे माझ्या कारभाराला म्हणजे माझ्या मिस्टरांना मी नेत होते आणि अशी असा छान असा व्हिडिओ काढला तिथं. आणि मिस्टरांना खूप आवडल्या इडल्या आणि हे आप्पेसुद्धा.
कसं झाले
हम्म बेस्ट, सुपर,
इडली बघा कशी झाली,
पौष्टिक,
मौलसरी झाली का इडली?
एक नंबर. हे खाल्ले, आप्पे खाल्ले ना आता.
हा आप्पे आप्पे
दोन्ही पण मस्त, एक नंबर, एकदम पौष्टिक.
झाले चांगलं. ओके ओके होय.
तर असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.